नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवतोय राशनचे तांदूळ आणि उडीद डाळीची मस्त जाळीदार लुसलुशीत इडली. अगदी सोप्या आणि सिंपल पद्धतीने मी तुम्हाला आज जाळीदार इडली कशा प्रकारे बनवायची हे याच्या काही छोट्या छोट्या टिप्स या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल. तर इथे पाहू शकता तुम्ही, आपण इथे इडलीचं पीठ तुम्हाला दाखवते, तर किती सुंदर फर्मेंट झालेलं आहे. तर आता बऱ्याच जणांचं म्हणणं येईल की उष्णता आहे आणि फर्मेंट तर होणारच आहे, पण तुम्हाला माहीत आहे का, व्यवस्थित फर्मेंट होण्यासाठी आपण जेव्हा डाळ आणि तांदूळ भिजत घालतो तेव्हा त्यामध्ये एक वस्तू टाकल्या जाते आणि त्या वस्तूमुळेच आपलं व्यवस्थित जाळीदार पीठ फर्मेंट होण्यासाठी मदत होते. हे आजवर तुम्हाला कोणी सांगितलं नसेल, पण मी सांगते. तर चला, इथे आपण एक खोलगट भांडं घेतलेलं आहे. याचमध्ये आपल्याला डाळ व तांदूळ मोजून घ्यायचे आहे. कुठल्याही वाटी किंवा ग्लासाचं तुम्ही इथे माप घेऊ शकता. अशा पद्धतीने मी इथे वाटी घेतलेली आहे. आता या वाटीने मी 3 वाट्या तांदूळ घेणार आहे. तर इथे आपण 3 वाट्या तांदूळ घेतले. 3 वाट्या तांदूळासाठी इथे 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. आता हे 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. जोपर्यंत यामधलं सर्व खराब पाणी निघून जात नाही तोपर्यंत आपल्याला यामध्ये पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. वरती काही आलं असल्यास ते सुद्धा तुम्हाला वतून काढायचं आहे. तर अशाच पद्धतीने मी 4 पाण्याने स्वच्छ धुतलं. तर तुम्ही पाहू शकता डाळ आणि तांदूळ आपण यामध्ये भिजत घातल्यानंतर अजिबात पाण्यामध्ये घाण आलेली नाही. म्हणजेच याचाच अर्थ व्यवस्थित त्यामधली जे काही धूळ माती आहे ती निघून गेलेली आहे आणि आता आपले डाळ आणि तांदूळ एकदम स्वच्छ झालेत. तर यामध्ये आपण हा सिक्रेट पदार्थ टाकून घेतलेला आहे, मेथीदाणे. याने आपलं पीठही फर्मेंट छान होतं, त्याचबरोबर डाळीला आणि तांदळाला चकाकीसुद्धा येते. हे खरंच सिक्रेट आहे, तुम्ही नक्की उपयोग करून पहा. तर इथे पहा, आपण याला भिजत ठेवलं होतं 4 तासासाठी. जास्त वेळ डाळ तांदूळ भिजवायचे नाही किंवा कमी वेळातसुद्धा भिजवायचे नाही. तर आता पहा, 4 तासामध्ये छान डाळ आणि तांदूळ भिजलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता तांदळाची आणि डाळीची चकाकीसुद्धा कशी आलेली आहे. त्यामुळे मेथीदाणे खरंच खूप फायदेशीर आहेत. याचबरोबर आपलं पीठसुद्धा फर्मेंट करायला मदत होते. तर पहा, इथे आपण डाळ आणि तांदूळामधलं हे पाणी काढून घेतलेलं आहे. तुम्ही हवं असल्यास उडीद डाळ वेगळीसुद्धा भिजत घालू शकता, पण काहीच हरकत नाही, एकत्रित भिजू घातली तरी छान भिजते.
तर आता इथे डाळ तांदूळ आपले भिजलेले आहेत. आता हे मिक्सरला आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथे मिक्सरचा जार घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून स्मूथ आणि बारीक आपल्याला इथे हे प्युरी तयार होऊन येईल अशा प्रकारे. तर याला सुरुवातीला पाणी न घालताच वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने रवाळ वाटलं गेलं की यामध्ये पाणी घालायचं आहे. खूप सारं पाणी घालू नका, अगदी आपल्याला जाड म्हणजे घट्टसर असं पीठ होईल अशा पद्धतीने आपण जे खायला पिठलं बनवतो तशा प्रकारे. तर इथे पाहू शकता छान अशी एकसारखी पेस्ट आपली तयार करून झालेली आहे. आता याला ज्या भांड्यामध्ये तुम्हाला फर्मेंट व्हायला ठेवायचे अशा भांड्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. तर आता इथे आपल्याला अर्ध भांडं रिकामं राहील अशा प्रकारे मोठं साईजचं भांडं घ्यायचं आहे. तर मी इथे कढई घेतलेली आहे जी की स्टीलची आहे, म्हणजे ती उकळतही नाही आणि त्यामध्ये पीठही छान फर्मेंट होतं. तर पहा यामध्ये अशाच पद्धतीने आपण सर्व डाळ आणि तांदूळ वाटून घेणार आहोत आणि एकसारखंच आपल्याला डाळ तांदूळ वाटून घ्यायचे आहे. इथे सर्व डाळ आणि तांदूळ आपले वाटून झालेले आहे. आता याला अगदी हलक्या हाताने चमचाने मिक्स करून घ्यायचं आहे. खूप यामधला आपल्याला हवा काढून घ्यायची नाही. यामध्ये हवा असेल तरच छान फर्मेंट होणार आहे पीठ. आणि तोच सिक्रेट पदार्थ तुम्ही टाकायला विसरू नका, मेथी दाणे. त्याने आपले पीठ इडली पांढरी शुभ्र होते आणि सांगितल्याप्रमाणे पीठही छान फर्मेंट होतं. आता याला आपल्याला अगदी अलगद हाताने आपण चमचाने हलवून घेतलेलं आहे आणि याला रात्रभर असंच ठेवणार आहे. आता पीठ जेवढं जास्त वेळ राहील, खूप जास्त वेळासाठी फर्मेंट व्हायला ठेवायचं नाही, पण जर तुम्हाला सकाळी इडली नाश्त्यासाठी करायचे आहे तर रात्रीच हे पीठ तयार करून ठेवायचं. तर आता हे उबदार ठिकाणी ठेवलं होतं आणि पाहू शकता किती सुंदर असे जाळीदार आपलं पीठ इथे फर्मेंट झालेलं आहे आणि फुलूनसुद्धा आलेलं आहे. रिकामं भांडं होतं आपलं, तर ते पाहू शकता किती दुप्पट पीठ फुलून आलेलं आहे आणि जाळीसुद्धा आपल्या पिठाला खूप छान प्रकारे आलेली आहे. तर आपल्याला परफेक्ट जशा प्रकारे फर्मेंट हवं तसं आपलं इथे इडलीचं पीठ फर्मेंट झालेलं आहे. यापासून तुम्ही आप्पे बनवू शकता, त्याचबरोबर तुम्ही यापासून भरपूर प्रकार बनवू शकता, उत्तप्पा बनवू शकता, म्हणजे सगळेच प्रकार तुम्ही या पिठापासून बनवू शकता. तर आता इथे पहा आपल्याला जेवढी इडली बनवायची आहे तेवढे पीठ ठेवायचं, बाकी तुम्ही अशा प्रकारे साईडला काढून ठेवू शकता. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ आणि 4 चमचे पोहे खायचं तेल घालून घ्यायचं आहे. तेलाने इडली घशात अडकत नाही, त्याचबरोबर दिवसभर राहिली तरीसुद्धा इडली अजिबात कडक होणार नाही, एकदम सॉफ्ट राहते. त्यासाठी यामध्ये त्या 4 चमचे तेल आणि चवीपुरतं मीठ आपण घालून घेतलेलं आहे. आता याला अगदी अलगद हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला फेटून अजिबात घ्यायचं नाही.
कारण फेटून घेतल्याने यामध्ये जी काही जाळी धरलेली आहे आपल्या पिठाने, ती जाळी मोडल्यानंतर तुमची इडली जाळीदार होणार नाही याची काळजी घ्यायची. त्यासाठी आपल्याला इडलीचं पीठ अजिबात फेटून घ्यायचं नाही. तर अगदी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतात अशाच प्रकारे आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे मिक्स केलं की छान यामध्ये मीठ आणि तेल मिक्स होऊन जातं आणि आपल्याला जे जसं पीठ हवं आहे तसं तयारही होतं आणि जाळी देखील मोडल्या जात नाही. तर आता इथे इडलीचं पीठ जे आहे ते मिक्स करून झालेलं आहे. आता इडल्या लावण्यासाठी सुरुवातीला आपण 1 इंच पाणी भांड्यामध्ये घालून उकळायला ठेवलं. आता इथं आपल्याला ह्या प्लेटला सगळ्या साच्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे इडली काढताना अगदी सहज निघते. तर अशा पद्धतीने थोडं थोडं तेल घ्यायचं आहे आणि सगळ्या साच्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे इडली अगदी सहज निघल्या जाते. तर याच प्रकारे मी सर्व साच्यांना तेल लावून घेतलेलं आहे. तर आपल्याला भरताना सुद्धा सगळ्यात खालचा साचा भरून घ्यायचा आहे. तर हा आहे सगळ्यात खालचा साचा. स्टेप बाय स्टेप जसे साचे येत असतील तसे आपल्याला हे भरून घ्यायचे आहे. तर पहा, इडली टाकण्या अगोदर एकदा मी पळी मारून घेतली आणि आता अशा प्रकारे आपल्याला इडल्या टाकून घ्यायच्या आहे. सर्व इडलीचं पीठ टाकून झालं की ह्याला आपल्याला एकदा ह्या भांड्याला टॅप करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, कुठं कुठं जाडसर इडली बनत नाही, एकसारखी आणि जाळीदार इडली बनते. त्यामुळे टॅप करायला अजिबात विसरू नका. टॅप केलेलं जे भांडं आहे ते यामध्ये लगेच ठेवून द्यायचं. अशाच प्रकारे सर्व आपल्याला ठेवून द्यायचे. ज्यावरती होल आहे त्यावरती दुसरी वरची इडली येईल अशा प्रकारे आपल्याला ठेवायचे आहे. होलवरती वरची इडली आली की छान अशी व्यवस्थित सगळ्या इडल्या वाफवल्या जातात. आता सगळ्या इडलीचे आपल्याला इथे पात्र ठेवून घेतलेले आहे. त्यावरती झाकण लावून मोजून 10 मिनिटं आपल्याला याला बेक कुक करून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही, 10 मिनिटं लावूनच तुम्हाला हे करायचं आहे. 10 मिनिटामध्ये छान आपली इडली तयार होते. इथे 10 मिनिटं झाले आणि इडलीसुद्धा छान तयार झालेली आहे. आता आपल्याला ही इडली काढून थोडंसं थंड नॉर्मल येईपर्यंत ठेवायचे आहे. गरम गरम इडली काढायला घेतल्यास इडली तुटू शकते, त्याचबरोबर व्यवस्थित निघणार नाही. अगदी जास्त थंड नाही, पण थोडंसं हाताला गरम लागतंय तोपर्यंत थंड करा. त्यानंतर कडा मोकळ्या करून घ्या आणि इडली काढून घ्या. तर अशा प्रकारे आपल्याला याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि इडली आपल्याला काढून घ्यायची आहे.
तर तुम्ही पाहू शकता छान अशी आपली इडली इथे तयार झालेली आहे. मऊ लुसलुशीत, त्याचबरोबर जाळीसुद्धा सुंदर आलेली आहे आणि मऊसुद्धा झालेली आहे. मस्त अशी इडली झालेली आहे. तुम्हाला ही इडली मी तोडून देखील दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपली इडली किती छान अशी जाळीदार झालेली आहे. तर सकाळी सकाळी इथे किचनमध्ये ऊन येतं, त्यामुळे कॅमेऱ्याने शूट करायला थोडासा पदार्थ आपला वेगळाच दिसतो, कारण ऊन खूप चमकतंय. तर पहा इथे एक आपण एक भांडं तयार करून घेतलेलं आहे आणि मस्त आपल्या मऊ लुसलुशीत इडल्या तयार झालेल्या आहेत. अगदी हातावरती पाहू शकता कशा लपक मारतायत, तर किती लुसलुशीत झाल्या ह्याचा तुम्हाला अंदाज आलाच असेल. तर तुम्ही देखील अशाच मऊ लुसलुशीत आणि छान इडल्या तयार करून घेऊ शकता. तर इथे सर्व इडल्या मी नाश्त्याला तयार करून घेतलेल्या आहेत. तर आता चला ताट भरून घेऊया. तर त्यासोबतचं सांबारसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. सांबारची रेसिपी हवी असल्यास कमेंट करायला विसरू नका, म्हणजे सांबारची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर मस्त झालेला आहे नाश्ता, चवीलासुद्धा जबरदस्त झालेला आहे आपलं सांबार आणि इडलीसुद्धा खायला खूप सुरेख झालेली आहे. अक्षरशः तोंडाला पाणी सुटले. चला तर आता आम्ही नाश्ता करून घेतो. तुम्ही नक्की अशा पद्धतीने इडली बनवा आणि कशी झाली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, मजेत राहा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहत राहा. धन्यवाद.